Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि आपल्या इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा, खरं तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी blouse design शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. वेगळी, युनिक आणि ब्लाऊजला आणि साडीला खूप सुंदर अशी लुक येणारी blouse design बनवायची असते, म्हणजेच काय, बॅक नेक डिझाईन, पण कशी बनवावी समजतच नाही. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली छान अशी blouse design शेअर करणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण blouse डिझाईनची cutting आणि stitching अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्ही कोणी जरी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल, कारण मी इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने आज तुम्हाला संपूर्ण cutting stitching सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊजचा बॅक पार्ट. ॲक्च्युली आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्ही इथे cutting करून घेतलेलं आहे आणि खूप छोटासा काठ होता, खरं तर एका साईडला मोठा आणि एका साईडला छोटा काठ होता. सो मोठा काठ आपण बाही डिझाईनसाठी वापरला आहे आणि छोट्या काठापासून आज आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी सहजच cutting stitching करता यावी खरं तर यासाठी. तर बघा मग हा जो काही blouse आहे तर या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 13, त्यामध्ये 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 14 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून इकडे टाकलेला आहे 2.5 इंचाचे गळा रुंदी आणि 2.5 शोल्डर, अर्धा इंच मार्जिन असं टोटल 5.5 इंचाला मार्किंग करून घेतली. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण 5.5 इंचच घेतलेला आहे. त्याचबरोबर 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा इथे ड्रॉ करून घेतला आहे. यानंतर इथून आपण छातीचा चौथा भाग अधिक 1.5 किंवा 2 इंच मार्जिन तुम्ही घेऊ शकता, जेवढं तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचं असेल त्यावर ते डिपेंड आहे.
सो बघा मग अशा पद्धतीने मापे टाकून आपण हा बॅक पार्ट इथे ऑलरेडी cutting करून घेतलेली आहे. आणि आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करून घ्यायची आहे. सो 2.5 इंच गळा रुंदीची वरच्या साईडला ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करून मार्किंग करायची आहे. पण ही जी काही डिझाईन आहे तर यासाठी अजून 1.5 ते 2 इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. सो त्यामुळे खरं तर मग मी इथे 11 इंचाला डायरेक्ट मार्किंग करून घेतलेली आहे. पुढे तुमच्या ते लक्षात येईलच की आपण 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा का घेतलेला आहे ते. आणि पुन्हा 2.5 इंच गळा रुंदीची सुद्धा एक आडवी मार्किंग करून घ्यायची. आता हे जे काही पॉइंट आपण ड्रॉ केलेले आहेत तर ते जॉईन करून इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावाच लागतो. आणि यानंतर मग आता आपल्याला पंचकोनी गळ्याची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. तर बघा मग बॉक्सच्या बाहेर साधारणतः 1 इंच एवढं बाहेर काढलेलं आहे मी, म्हणजे तेवढं आपल्याला डीप घ्यायचं आहे. आणि हा पॉइंट इथून ह्या पद्धतीने, तर अशा पद्धतीने आपण पंचकोनी गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता त्याच्या वरच्या साईडला आपल्याला 1.5 ते 2 इंच मार्किंग करायची. तर मी 2 इंचाची मार्किंग केली, तुम्ही 1, 1.5 असं पण मार्किंग करू शकता. तुम्हाला जेवढं पॅचची साईज हवी आहे त्यावरती डिपेंड आहे. आणि आता जो काही मेन आपला गळा आहे ना, सगळ्यात आधी तिथून आपण इथे cutting करून घेऊयात. तर पंचकोनी गळ्यावर सुद्धा खरं तर खूप सुंदर डिझाईन होऊ शकते आणि आजची डिझाईन सुद्धा सेम तशीच आहे. त्यानंतर एवढा पार्ट सुद्धा मी कट केलेला आहे, तर तो कसा पुढे यूज करायचा हे तुमच्या पुढे लक्षात येईलच. ठीक आहे, इथपर्यंत तर लक्षात आलं असेल की गळ्याची मार्किंग कशी केली आणि cutting कशी केलेली आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे डीप असा पंचकोनी गळा घेतलेला आहे आणि आता हा छोटासा काट वापरून आपण खूप सुंदर अशी पंचकोनी गळ्यावर डिझाईन बनवणार आहोत. पण सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आणि त्यावर आपण cutting केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. यानंतर सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिन आपल्याला लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला स्टिच करताना इझी जाईल, ते हलणार नाही आणि तिरकं सुद्धा व्हायला नको. त्यानंतर गळा रुंदी सुद्धा एक चेक करून घ्यायची एकदा, जेणेकरून ती जास्त स्प्रेड होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. त्यानंतर गळ्याच्या साईडने बघा साधारणतः 0.25 इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता हा जो काही गळा आहे तर हा आपण कॅनव्हास पेपर न यूज करता बनवत आहोत. तुम्हाला जर कॅनव्हास पेपर लावून हा गळा बनवायचा असेल तरी सुद्धा तुम्ही इझिली बनवू शकता, बट इथे त्याची काही गरज नाहीये. सो बघा मग एकसारखी आता आपण टीप मारल्यानंतर लगेचच कंटिन्यू कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित इथे रेडी होतं. एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कमरेच्या साईडचं कट करून घेतलं. यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच blouse पीसचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला cutting करून घ्यायचा आहे.
आणि यानंतर आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्याचा आकार आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. फक्त कट्स मारताना ब्लाऊजला कट जाता कामा नये याची सुद्धा आपल्याला खरं तर काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर आता आपण हा बॅक पार्ट या पद्धतीने अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक खरं तर सरळ करून घेऊयात. ठीक आहे, आता हा सरळ केल्यानंतर कमरेच्या साईडला गळ्याच्या साईडला अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. सो बघा मग आता इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसता कामा नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. कारण की आता संपूर्ण फिनिशिंग ब्लाऊजचं लुक हे आपलं गळा आणि कमरेच्या पार्टवर डिपेंड आहे. आणि मी खरं तर नेहमीच सांगत असते की ज्यावेळेस आपण एखादी डिझाईन स्टिच करतो किंवा रेग्युलर सिम्पल ब्लाऊजसुद्धा स्टिच करतो तर अशा वेळेस ती फक्त डिझाईन बनवणं किंवा blouse स्टिच करणं इम्पॉर्टंट नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि बघू शकतात गळ्याची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे आणि शेप सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. आता सेम त्याच पद्धतीने कमरेच्या साईडला सुद्धा आपण दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दापटीप देऊन घ्यायची. आणि बघा छान गळा आणि कमरेचा पार्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला. यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. जोडताना गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टीची खरं तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग फायनली अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपण हे टीप मारून जोडून घेतलेला आहे. आता यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून घ्यायचं आहे आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट cutting करतो आणि blouse पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून cutting करत असतो, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं. म्हणूनच मग पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी परफेक्ट असा बॅक पार्ट आपल्याला रेडी करून घ्यायचा असतो. सो बघा मग परफेक्ट असा बॅक पार्ट आपला रेडी झालेला आहे, तो सुद्धा छान अशा फिनिशिंग सहित. यानंतर आता जो काही मधला पार्ट होता तर तो आपल्याला पॅच बनवायचा आहे काठापासूनचा. तर सगळ्यात आधी आपल्याला आता त्याची जी काही मार्किंग आहे तर ती कॅनव्हास पेपरवर करायची आहे. आणि blouse डिझाईनसाठी गळ्याची नेक वगैरे डिझाईन करण्यासाठी आपण जो काही कॅनव्हास पेपर यूज करतो तर तो पेपर कॅनव्हास असतो. डबल फोल्ड करून हा पार्ट इथे ठेवून घेतलेला आहे आणि खाली आणि वरच्या साईडला आपल्याला एकदम परफेक्ट अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि किंचितसं आपल्याला एक्स्ट्रा सुद्धा घ्यायचं आहे. आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा दिसते तर ती डार्क करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडने आपली मार्किंग सेम यावी आणि stitching करणं आपल्याला इझी जावं यासाठी. सो बघा मग आता ही मार्किंग केल्यावर इथे फक्त पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला 1 इंच अर्धा इंच तुम्हाला जेवढं ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकतात. आणि बघा मग फायनली आपला कॅनव्हास पेपरचा हा पॅच इथे cutting करून झालेला आहे. यानंतर आता मी म्हटलं होतं की छोटा काठापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे, तर तो काठसुद्धा तुम्ही जॉईन करून इथे स्टिच करू शकतात. बट बॅकनेक डिझाईन बनवण्यानंतर आपला मोठा काठातला एवढा पार्ट इथे उरलेला होता, सो त्यामुळे मग त्यापासून सुद्धा इझिली पॅच होऊ शकतो. तर तोच आता आपण इथे यूज करणार आहोत. जर तुमचा उरलेला नसेल तर मग तुम्ही, मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं होतं बघा की छोट्या काठापासून खरं तर आपण ही डिझाईन बनवणार होतो, तर मग तोच काठ तुम्ही बरोबर जॉईन करून ह्या पद्धतीने पॅच रेडी करू शकता. सगळ्यात आधी काठ खाली ठेवायचा, त्यानंतर त्यावर ठेवायचा आहे अस्तर आणि त्यावर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे इथे हा कॅनव्हास पेपर. ठीक आहे, आता सगळ्यात आधी जी काही आपली मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. सो मी इथे टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते सगळंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. साईडचं सुद्धा, म्हणजे जेवढा आपला कॅनव्हास पेपर आहे ना बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला अस्तर आणि काठाचा पार्ट इथे ठेवायचा आहे. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला वरच्या साईडने छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पॅच छोटासाच आहे तर तो सरळ करू तर तो प्रॉपर असा सरळ व्हावा यासाठी. आणि बघा ह्या पद्धतीने सरळ केल्यावर तुमच्या लक्षात येईल की अस्तर आणि काठाच्या मध्ये बरोबर आपला कॅनव्हास पेपर गेलेला आहे आणि इथे वरच्या साईडला आपल्याला आता द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली या छोट्याशा छानशा पॅचची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्हाला मी नेहमीच सांगत असते, तर त्या तुम्ही सुद्धा आवर्जून फॉलो करायच्या आहे. यानंतर कडेकडेने अस्तर, त्यानंतर कॅनव्हास पेपर आणि आपला काठ हे सगळंच एकमेकाला जॉईन करून घ्यायचं आहे आणि किंचितसं कुठलं एक्स्ट्रा असेल तर ते कट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपला हा छान छोटासा पॅच रेडी झालेला आहे. आता तो आपल्याला इथे बॅक पार्टला लावून घ्यायचा आहे. त्याआधी आता जो काही गळा कट करताना आपला पार्ट होता ना अस्तरचा, तर तो ठेवून घेतला आणि त्याची मार्किंग केली, म्हणजे बरोबर त्याच लेवलला आपल्याला टीप मारता येईल आणि मग आपला हा पॅच कमी जास्त होणार नाही. अर्थातच blouse सुद्धा फिटिंगला कमी जास्त होईला नको यासाठी. आणि मग मी इथे पिन लावून घेतली, एकाच साईडला लावलेली आहे, दुसऱ्या साईडने डायरेक्ट स्टार्ट केलं तरी तो बरोबरच येणार आहे. आणि बघा मग आता इथे आपल्याला टीप मारून हा जो काही छोटासा पॅच आहे तर तो जॉईन करून घ्यायचा आहे. आता जॉईन करताना स्टार्टिंगला आपल्याला डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाश. सेंटर पॉइंट आपला बरोबर मॅच होईल याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की ते तिरकं वगैरे किंवा कमी जास्त लागायला नको यासाठी. आणि अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक खरं तर आपण इथे हा छान छोटासा पॅच लावून घेतला आहे आणि इथे शेवटी सुद्धा डबल टिप देऊन अगदी प्रॉपर असं लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने आपण हा काठाचा पॅच इथे लावून घेतलेला आहे. यानंतर आता आपण इथे बॅक साईडला टक्स टाकूयात. त्याआधी ना आपला जो काही पॅच आहे तिथे आपल्याला ना पोटली बटन्स लावायचे आहे, तर ते रेडी करून घ्यावे लागतील. त्यासाठी छोटे छोटे चौकोन आधी कट करून घेऊयात आपण. तर blouse कट झाल्यानंतर जो काही तुमच्याकडे अवेलेबल मेन फॅब्रिक असेल तर तो तुम्ही इथे यूज करू शकतात. मग छोटे छोटे फक्त चौकोन रेडी करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला जेवढे लागतील तर इथे 8-9 लागू शकतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे काही पोटली बटन्स आहेत तर ते जो काही आपलं बघा फॅब्रिकचे बॉल असतात ना, थर्मोकॉलचे बॉल तुम्ही काही जण म्हणत असतील, तर ते यूज करणार आहोत आणि मग बनवणार आहोत. त्याचा फायदा हा असतो की खूप छान एकसारखे पोटली बटन्स रेडी होतात आणि ते बनवणं सुद्धा खूप सोपं आहे. तर बघा मग मी इथे थर्मोकॉलचे हे बॉल घेतलेले आहेत आणि ते यामध्ये टाकायचं आहे. अगदी व्यवस्थित सेट करायचं आणि मग धाग्याने ते पॅक करून घ्यायचं आहे. तर टाईटली पॅक करायचं आहे, लूज करायचं नाहीये. ठीक आहे. सो बघा मग एक पोटली बटन तयार झालं. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा इथे रेडी करून घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे थर्मोकॉलचे बॉलपासून पोटली बटन बनवण्याची पद्धत ही खूप सोपी आहे. त्याचा फायदा हा आहे की व्यवस्थित एकसारखे पोटली बटन्स रेडी होतात, जेणेकरून आपली फिनिशिंग सुद्धा मस्त येते. आणि सेम ह्याच पद्धतीने आपण उरलेले सर्व पोटली बटन्स इथे रेडी करून घेतलेले आहेत. आता हे पोटली बटन्स आपल्याला बघा इथे ह्या पद्धतीने लावायचे आहेत. तर लावताना डिस्टन्स थोडासा सेम राहील याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची आहे. तुम्ही जवळजवळ लावू शकतात जर तुम्हाला खूप जवळजवळ लावायचे असतील तर, किंवा लांब लांब लावायचे असेल तर लांब लांब सुद्धा लावू शकतात. ॲक्च्युली ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर मोजून व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आणि जर का डिस्टन्स तुम्हाला थोडासा कमी जास्त वाटला तर मग एखाद्या साईडने जरी एक्स्ट्रा झालं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त ते दिसायला व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि त्यामधलं डिस्टन्स म्हणजेच अंतर, दोन पोटली बटनमधलं अंतर कमी जास्त व्हायला नको, ते व्यवस्थित दिसलं पाहिजे. ठीक आहे. सो बघा मग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाशपणे मी इथे एक एक पोटली बटन लावून घेत आहे आणि सेंटरला सुद्धा आपल्याला बरोबर एक लावून घ्यायचं आहे. सो ते सुद्धा मी अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पोटली बटन्स लावताना ते आपल्या जी काही आपण जिथे लावतो ना त्याच्या बाहेर निघणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा तसं होतं की ते बाहेर निघले जातात आणि त्यामुळे मग फिनिशिंगही बिघडते आपली आणि पोटली बटन सुद्धा ते लवकर खराब होतात, डिझाईन blouse सगळंच लवकर खराब होतं. त्यामुळे अगदी व्यवस्थित आपल्याला ते लावून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की किती छान असं फिनिशिंग सहित आपण इथे पोटली बटन्स लावून घेतले. यानंतर आता पुढचं काही डिझाईन करायची आहे, त्याआधी बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. सो सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. बरोबर जी काही मार्किंग केली त्यावर फोल्ड करून तिरका टक्स टाकायचा आहे. टक्स टाकताना सुरुवातीला आणि शेवटी अगदी काळजीपूर्वक डबल टिप द्यायची आहे आणि ते लॉक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण टक्सला सुद्धा आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा आपण इथे टाकून घेऊयात. आणि टक्स व्यवस्थित टाकणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला blouse छान असा फिटिंगला बसतो. नाही तर बऱ्याचशा कमेंट्स येतात की वरती तरंगतो वगैरे बॅक पार्ट. सो टक्स जर परफेक्ट नसतील तर मग तसं होऊ शकतं. ठीक आहे. सो बघा मग छान असे टक्स आपण इथे टाकून घेतलेले आहेत. यानंतर इथे आता आपल्याला एक लेस यूज करायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. तर मी गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची सिंपल अशी लेस इथे घेतलेली आहे. तुम्ही ब्रॉड डिझायनर एखादी लेस जर तुम्हाला यूज करायची असेल तर ती सुद्धा करू शकतात, पण इथे मला काही गरज वाटत नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पंचकोनी गळा आहे, त्यामुळे कानाकोपऱ्यावर अगदी व्यवस्थित आपल्याला ती लेस फोल्ड करायची आहे, जेणेकरून फिनिशिंग आपली बिघडायला नको. कारण बऱ्याचदा होतं काय की ब्लाऊजचा ना गळ्याचा आकार वगैरे फिनिशिंग अशी खूप सुंदर येते, पण ज्यावेळेस आपण तिथे लेस लावतो आणि ती लेस जर का व्यवस्थित लागली नाही तर गळ्याचं सगळं लूक बिघडतं, फिनिशिंग बिघडते. जशी आपल्याला लेस म्हणजे लेस लावल्यानंतर जसा आकार हवा असतो तसा तो येत नाही. सो त्यासाठी लेस सुद्धा प्रॉपर परफेक्ट लागणं खूप गरजेचं असतं. सो म्हणूनच अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक ह्या पद्धतीने आपण इथे ही लेस लावून घ्यायची आणि लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा टीप द्यायची. त्याचे 2-3 फायदे आहेत. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. तर बघा किती छान अशी पद्धतीने लेस लावून घेतली. सेम तीच लेस आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा लावून घेऊयात. तुम्ही नाही लावली तरी चालेल, पण सध्या ट्रेंड चालू आहे. कमरेच्या साईडनं जर का लेस लावली तर अजून छान असं आपली बॅकनेक डिझाईन दिसते. ब्लाऊजही त्यामुळे खूप सुंदर डिझायनर दिसतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा लावू शकतात. आणि लेसला दुसऱ्या साईडने टीप इथे मी देऊन घेत आहे. म्हणजे मी ज्या पद्धतीने नेहमीच सांगते तुम्ही सुद्धा नक्की तसंच करा. ठीक आहे. सो बघा मग ह्या पद्धतीने गळ्याला आणि कमरेच्या साईडला आपण ही लेस लावून घेतली. त्यानंतर इथे मी रेडीमेड 1 मीटर गोल्डन not घेतलेला आहे. आता ते आपल्याला इथे गळ्याला लावायचं आहे. त्याला आपल्याला सिंपल असे छोटेसे लटकन बनवायचं आहे. खरं तर इथे तुम्ही रेडीमेड लटकन लावू शकता, कारण बाजारात खूप वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन्स आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर सुद्धा मी खूप छान वेगवेगळे फॅब्रिकपासून लटकन आपण कसे बनवू शकतो सो त्याचे सुद्धा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकतात. बट इथे मी अगदी सिंपल आपला रेग्युलर जे काही त्रिकोणी छोटंसं लटकन असतं ना त्याच पद्धतीने इथे बनवून घेत आहे. एक साईडचं तयार झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा रेडी करून घेते. आणि इथे जर खालच्या साईडला लटकनला तुम्हाला एखादी लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. त्यामुळे नक्कीच आपली हे छानसे छोटेसे सिंपल लटकन अजून छान दिसू शकतात. आणि बघा फायनली दोन्ही पण सिंपल लटकन इथे रेडी करून घेतले. सेंटरपासून कट केलं आणि आता आपल्याला 2.5 ते 3 इंच खाली असं इथे हे नॉट लावून घ्यायची आहे. नॉटला नेहमी डबल टिप देऊन अगदी व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही पण नॉट अगदी व्यवस्थित एकसारखे लागले जातील आणि त्यामुळे फिटिंगला सुद्धा blouse नक्कीच परफेक्ट असा बसेल आणि फिनिशिंग सुद्धा मस्तच येईल.
सो बघा मग परफेक्ट असे नॉट लावून घेतलेले आहे. इथे तुम्ही फॅब्रिकचे नॉट सुद्धा बनवू शकतात. आणि फायनली आपली खूप परफेक्ट अशी ही बॅक नेक डिझाईन इथे रेडी झालेली आहे. सो जवळून लुक दाखवते. सो बघा मग साधे सिंपल असं फॅब्रिकपासून बनवलेले त्रिकोणी लटकन, त्याचबरोबर छान असे पोटली बटन यूज करून बनवलेली ही काठाचा पॅच आणि ही जी काही डिझाईन आहे ती आपण पंचकोनी गळ्यावर बनवलेली आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला ना गळ्याचा आकार कसा घ्यावा हे सुद्धा सुचत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पंचकोनी गळ्यावर छोट्याशा काठापासून डिझाईन बनवू शकतात. आणि इथे खरं तर आपण ना पोटली बटन्स यूज केलेले आहे, त्यामुळे आपल्या ह्या डिझाईनला अजून सुंदर असं लुक आलेला आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे संपूर्ण डिझाईनची cutting stitching मी तुम्हाला अगदी सावकाश सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही जरी कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून पंचकोनी गळ्यावरची ही साधी सिंपल काठापासूनची पॅचवर्क डिझाईन सहजच बनवता यावी यासाठी. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या छानशा डिझाईनमुळे साडीला आणि blouse ला नक्कीच मस्त असं लुक येणार आहे. सो नक्की ट्राय करा, ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप छान अशी डिझाईन आपली रेडी झालेली आहे. ॲक्च्युली फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे, बघितल्यावरच लक्षात येतं. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला blouse ला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण cutting आणि stitching अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित अशी blouse design सहजच बनवता येईल यासाठी. अशी छानशी डिझाईन नक्की बनवून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.